ची फुल मॅरेथॉन आहे, 21 किलोमीटरची अर्ध मॅरेथॉन आहे, त्याचप्रमाणे 10 किलोमीटर आणि 5 किलोमीटर आणि शाळकरी मुलांसाठी देखील मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
काय वैशिष्ट्य असणार आहे, काय बक्षीस का किंवा कोण सहभागी होणार आहे?
या मॅरेथॉनमध्ये साधारणतः एकूण बक्षिसं 58 लक्ष रुपये इतकी यांची आहेत. विविध कॅटेगरीजमध्ये ही बक्षिसं विभागली गेलेली आहेत. यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे आम्ही बॅटल रन यावर्षी क्लब्सकरता, रनिंग क्लब जे आहेत त्यांच्याकरता सुरू करतो आहे. त्याचप्रमाणे स्त्रियांकरता देखील किंवा काही क्लब्सकरता देखील आम्ही हाफ मॅरेथॉन 21 किलोमीटरची जी बॅटल रन आहे ती पण सुरू करतो आहे. आणि त्यामध्ये देखील जे क्लब्स पार्टिसिपेट करतील त्यामध्ये त्या क्लब्स त्या टीममध्ये साधारणतः 4 मेंबर्स असणं आवश्यक आहे. त्यापैकी एक मेंबर हा स्त्री असणं आवश्यक आहे, जिचं वय 25च्या आत असणं आवश्यक राहणार आहे. त्याचप्रमाणे स्त्रियांकरता देखील फुल मॅरेथॉन ज्यांचं वय 55 वर्षापेक्षा जास्त आहे ते देखील आम्ही सुरू करतो आहे. आणि 60 वर्षाच्या पेक्षा जास्त वय असलेल्या नागरिकांकरता, धावपटूंकरता देखील 10 किलोमीटर आणि स्त्रियांकरता 5 किलोमीटरची मॅरेथॉन आम्ही यावर्षी अरेंज करतो आहे.
काय थीम असणार आहे वेगळे या मॅरेथॉनचं?
सर, पाहुणे कोण येणार आहे? प्रमुख.
प्रमुख पाहुण्यांबद्दल आमचा विचार विनिमय सुरू आहे. आपले जे कोल्हापूरचे आपले श्री कुसाळे आहेत त्यांच्यासाठी देखील आम्ही प्रयत्न करतो आहे. आणि त्याचप्रमाणे आता आपण पॅरा ऑलिम्पिकमध्ये जे काही आपले गोल्ड मेडलिस्ट असतील किंवा मेडल ज्यांना प्राप्त झालेले आहे त्यापैकी देखील एखाद दुसरा धावपटू असेल किंवा ॲथलीट असेल तर त्यांच्याकरता देखील आम्ही प्रयत्न करतो आहे. ज्यावेळेस पुढच्या नेक्स्ट आपली प्रेस कॉन्फरन्स होईल त्यावेळेस आम्ही ते नाव आपल्याला नक्की सांगण्यात येईल आपल्याला.
सर, फ्लॅग ऑफचे टायमिंग काय असणार आहे आणि रनर्ससाठी काही वेगळं आयोजन आहे?
42 किलोमीटरचा फ्लॅग ऑफ साधारणतः सकाळी 5:30 वाजता होणार आहे आणि 21 किलोमीटरचा फ्लॅग ऑफ हा जो वसईवरून होणार आहे तो साधारणतः सकाळी 6 वाजता होणार आहे.